आज रोजी आपल्या संपूर्ण सकल मराठा समाजासाठी जीवाची पर्वा न करता माननीय मनोज दादा पाटील जरांगे यांनी मुंबईमध्ये जे उपोषण चालू केलं आहे, या उपोषणाला समर्थन म्हणून आज आपले लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. आणि आपल्या बाभुळगावच्या वतीनं मी सर्व सकल समाजांना विनंती करेल की आपण फुलना फुलाची पाकळी म्हणून या मराठा बांधवासाठी एक छोटीशी शिदोरी नेण्याचा प्रयत्न करत आहोत. करिता मी सर्व समाज, मग त्यामध्ये सकल समाज, मराठा समाज असेल, मुसलमान समाज असेल, माळी समाज असेल, अठरा पगड जातींना मी हात जोडून विनंती करेल की आपण फुलना फुलाच्या पाकळीच्या रूपामध्ये आज संध्याकाळी ठीक सात वाजेपर्यंत मारुती मंदिरामध्ये आपण प्रत्येक घरामधून कमीत कमी पाच भाकरी आणि जास्तीत जास्त तुम्ही जे देशाल ते दहा असू, पंधरा असू, वीस असू आणि त्याबरोबर मिरचीचा ठेचा संध्याकाळी सात वाजेपर्यंत मारुती मंदिरात आणून देणे. करिता आपल्या गावातील काही बांधव ही शिदोरी घेऊन ठीक आठ साडेआठ वाजता बाभुळगावहून मुंबईसाठी प्रस्थान करणार आहे. करिता मी परत सर्वांना एकदा विनंती करेल की आपण सर्वांनी आज संध्याकाळी ठीक सात वाजेपर्यंत मारुती मंदिरामध्ये शिदोरी आणून देणे, पाच भाकरी आणि ठेचा, अशी मी सर्व सकल सर्व समाजांना विनंती करेल की आपण संध्याकाळी ठीक सात वाजेपर्यंत मारुती मंदिरामध्ये शिदोरी आणून देणे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.